नमस्कार, आजच्या बोधकथेचं नाव आहे नियती तिच्या पुढे झुकली. अहो उठा ना, बघा मुलगी तिकडे मग्र अश्रू गाळते आणि तुम्ही इथे निवांत झोपलाय. माधुरीच्या आवाजाने अगदी खडबडून उठला तो. काय झाले असेल श्रेयाला? जाऊनच बघतो तिच्या रूममध्ये. आणि तिथे बघतो तर काय, श्रेया मुळूमुळू अश्रू गाळत बसलेली आणि बाजूलाच लाल डाग पडलेली चादर सगळं सांगून गेली त्याला. त्याने मायाने तिच्या केसांवरून हात फिरवला. लेक अगदी पोटाशी बिलगली त्याच्या. कपाटात असलेले सॅनिटरी नॅपकिनचे पॉकेट तिला देऊन त्याने तिला आंघोळीला पाठवले. आणि माधुरी गेली आणि दोन्ही पोरांची, अर्णव आणि श्रेयाची सारी जबाबदारी विवेकवर येऊन पडली होती. माधुरी असताना या सगळ्या गोष्टी कधी त्याला बघाव्याच लागल्या नव्हत्या. यांनी फक्त कमवून आणायचे आणि तिने घरचे बाहेरचे सारे बघायचे. अगदी न कुरकुरता करायची तेही सगळे. पण अचानक कॅन्सरने तिच्यावर घाला घातला आणि संपले सगळे. कथा खूप छान आहे, त्यासाठी एक लाईक नक्की करा. किती जबाबदारी आली होती ना आता त्याच्यावर. तो प्रयत्नही करत होता ती समर्थपणे पेलण्याचा, पण काही प्रसंग मात्र आजसारखे बिकट असायचे. म्हणून नकळत त्याचे मन भूतकाळात गेले होते. किती सुखाचा संसार होता ना दोघांचा, अगदी दृष्ट लागावी असा. माधुरीशी लग्न झाल्यावर त्याचे आयुष्य अगदी बहरत गेले होते. होतीच ती तशी दिसायला अगदी नक्षत्रासारखी सुंदर, तितकीच मनानेही सुंदर. अगदी नेटकेपणाने सगळ्यांचं करणारी, आपल्या सुंदर स्वभावाने सगळ्यांना जोडणारी. ती जीवनात आल्यावर त्याने अगदी मनोमन विचारच केलेला, हिच्याशिवाय आयुष्यात दुसरीला स्थान नाहीच. लग्नानंतर अगदी सहजतेने तो उत्कर्षाच्या शिड्या चढत गेला आणि ती मनापासून त्याला साथ देत गेली. संसार वेलीवर दोन गोंडस फुलेही उगवली, अर्णव आणि श्रेया. सगळं अगदी सुरळीत सुरू असतानाच अचानक माधुरीला गर्भाशयाच्या कॅन्सरचे निदान झाले. आजार वाढलेल्या अवस्थेत होता. परिस्थिती पूर्ण बिकट होती आणि माधुरीला स्वतःचे भविष्य आता उमगले होते. तिने खूपदा विवेकला ती नसल्यास त्याने लग्न करावे हे सुचवत गेली, पण तो त्याच्या निर्णयावर ठाम होता. तो माधुरीला कसेही करून जगवेल याच आशेवर तो होता. परंतु माधुरीला आता पूर्ण कल्पना आली होती. किशोरवयी असलेल्या तिच्या मुलांची चिंता तिला आता सतावत होती, खास करून श्रेयाची. 12-13 वर्षाच्या श्रेयाला आताच खरी आईची गरज होती आणि नेमके तेव्हाच ती नसणार होती.
आणि परंतु. खूप तुटायचं तिचं मन आतून पण काही उपाय नव्हता. अखेर माधुरी गेली. पोरांच्या विवंचनेतच गेली. आणि माधुरी गेली आणि विवेकचा संसार उघडा पडला. पण माधुरीने पोरांना इतके उत्तम संस्कार दिले होते की मुले अतिशय संस्कारी आणि स्वयंपूर्ण होती. मुळातच शहाणी असलेली ती बाळे आल्या प्रसंगाने अजूनच समजदार झाली होती. सगळ्यांनी त्याला दुसऱ्या लग्नाविषयी सुचवले पण त्याच्या निर्णयावर तो अगदीच ठाम होता. माधुरी त्यांच्यात पूर्ण भिनली होती आणि त्या अद्वैतचा अपमान करणे त्याला शक्य नव्हते. त्या दिवसापासूनच तो पोरांचा आई आणि बाबा दोन्ही झाला होता. पण आजची परिस्थिती पाहिल्यावर घरात त्याला श्रेयाला समजून घेणाऱ्या एखाद्या स्त्रीची गरज भासू लागली आणि त्या विचारातच तो झोपी गेला. दुसऱ्या दिवशीही तेच विचार त्याला पोखरू लागले. त्याच तंद्रीत तो पुन्हा निद्राहीन झाला. आणि आज पुन्हा माधुरी त्याच्या स्वप्नात आली. अहो ऐकलं का? श्रेयाला ना आता थोडी आईच्या उबेची गरज आहे. तुम्ही असे करा ना, उद्याच गावाकडे जा आणि आई आणि बाबांना घेऊन या. आणि त्यानंतर. मला माहिती आहे की तुम्ही म्हणाल की आपण त्यांच्यासाठी स्वतंत्र रूम बांधूनही ते आले नव्हते मागे. मग आता येणार का? अहो माझे मन सांगते येतील ते. तुम्ही जा बघू उद्याच. अगदी खडबडून उठला तो. किती सहजपणे तिने त्याचा प्रश्न सोडवला होता ना? अलीकडे असेच व्हायचे. तो विचारांच्या तंद्रीत चिंतेत झोपी जायचा आणि ती त्याच्या स्वप्नात येऊन त्याच्या चिंतेचे निवारण करायची. अगदी असेच सगळे चाललेले. आणि मग दुसऱ्या दिवशी रविवार होता. सकाळीच त्याने पोरांना गावाकडे जाण्याचा बेत सांगितला. मुलेही आजोबा आजीच्या भेटीला आतुर झाली. घरी जाताच विवेकने आईला येण्याचे प्रयोजन सांगितले आणि त्या लगेच तयार झाल्या यायला. नेहमीच आढेओढे घेणाऱ्या आईची ती तत्परता बघून त्याला आश्चर्य वाटले. त्याच बोलू लागल्या मग, अरे काल माधुरी माझ्या स्वप्नात आली आणि बोलली, आई कशा हो तुम्ही? पोरांना आता गरज आहे हो तुमची, खास करून श्रेयाला. तरी तुम्ही इथेच? तेव्हाच विचार केला की आता तुझ्याकडे जायचं तर तूच आलास बघ. तो विचारच करत राहिला.
आणि माधुरी गेली होती पण तिच्यातली आई मात्र गेली नव्हती. ती तिथेच रेंगाळत राहिली होती तिच्या मुलांची काळजी करत. नियतीने डाव साधला होता पण ती तिलाही पुरून उरली होती. विवेकच्या स्वप्नात येऊन त्यांच्याशी हितगुज करून ती अजूनही तिच्या मुलांचं हवं नको बघत होती. नियती तिच्यापुढे झुकली होती. आता आई बाबा दोघेही आले होते विवेकसोबतच. त्यांच्याही मायेची ऊब पोरांना मिळणार होती. त्याची बरीचशी चिंता आता मिटली होती. आणि मुख्य म्हणजे त्याची माधुरी त्याच्या पोरांची आई होती ना त्यांचं हवं नको बघायला, त्यांच्या स्वप्नात येऊन सांगायला. आजची कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आई मरते पण तिच्यातली आई पण आणि पालकत्व कधीच मरत नसते. ते कोणत्या ना कोणत्या रूपात पोरांच्या मदतीला नेहमीच धावून येत असते. Thanks for watching.